jai bhim, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, सुजात आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडी यांनी आर एस एसच्या विरोधात छत्रपती संभाजीनगर पूर्वीचे औरंगाबाद येथे विशाल मोर्चा काढला. परंतु या मोर्चामध्ये जे लोक सहभागी होते त्यांच्या विरोधात कार्यवाही करण्याचे आदेश पोलीस प्रशासनाने दिलेले आहे. सुजात आंबेडकर यांच्या विरोधात गुन्हा नोंद करण्याचे प्रयत्न केले गेले आहे. जी संघटना संविधानाचे उल्लंघन करते, संविधानाच्या विरोधात कार्य करते, संविधान बदलण्याची भाषा करते, संविधान बदलून मनुस्मृती आणण्याचे कार्य करते, त्यांना संरक्षण द्यायचे. आणि जे संघटना, जे लोक बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाच्या रक्षणासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहेत, जे संविधानवादी आहेत, जे कायद्याचे पालन करून आपले हक अधिकार बजावून आंदोलन करत आहेत, त्यांच्या विरोधात कार्यवाही करायची म्हणजे एक प्रकारे या देशाचे सरकार भारतीय संविधानाचे उल्लंघन करून मनुस्मृतीच्या नुसार कार्यवाही करत आहेत. मित्रांनो, सोशल मीडियाच्या माध्यमातून असा खोटा प्रोपॅगंडा केला जात आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः आर एस एसच्या ऑफिसात जायचे, त्यांनी आर एस एसच्या कार्याचे कौतुक केले होते, परंतु हे सर्वस्वी चुकीचे आहे. Doctor Babasaheb Ambedkar Writing and Speeches Volume seventy Part one तद्वतच सोहनलाल शास्त्री यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के साथ पच्चीस वर्ष या पुस्तकांमध्ये अशा बऱ्याचशा गोष्टी संदर्भ आलेला आहे, ज्याद्वारे हे सिद्ध होते की Dr Ambedkar आर एस याला आर एस एस संघटनेला विषारी वृक्ष म्हणायचे. त्याचे संदर्भ देखील त्यांनी दिलेले आहेत. स्वतः आर एस एसचे संस्थापक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भेटावयास गेले होते. बाबासाहेब आंबेडकर कधीही आर एस एसच्या ऑफिसात गेले नाही, परंतु आर एस एस संघटनेचे संस्थापक स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भेटण्यासाठी बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यालयात तद्वतच बाबासाहेब आंबेडकर जो भारताचे प्रथम कायदामंत्री झाले, संविधान लिहिण्याची जबाबदारी त्यांच्याकडे आली, त्यावेळी दिल्ली येथे जाऊन त्यांची भेट घेतली होती. थोडक्यात काय, दोन वेळा बाबासाहेब आंबेडकर यांची भेट आर एस एसच्या संघटना स्थापनकर्त्यांनी घेतलेली होती. बाबासाहेब आंबेडकर यांची भेट घेऊन बाबासाहेब आंबेडकर यांना ते म्हणाले होते की Dr Ambedkar, आपण आमच्या संघटनेला समर्थन द्या, आमच्यासोबत येऊन कार्य करा. त्यावर उत्तर देताना Dr Ambedkar म्हणाले होते की मी तुमच्या संघटनेसोबत कार्य करायला तयार कधीच होऊ शकणार नाही, कारण की तुमची संघटना ही एका वृक्षा विषारी वृक्षासारखी आहे.
पेशवाईची अंमलबजावणी करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात. या देशामध्ये पेशवाईची राजवट येण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात. तुमचा उद्देश हा आहे की या देशामध्ये पेशवाई आली पाहिजे. तुमची संघटना ही एक विषारी वृक्षासारखी आहे आणि मी कदापिही तुमच्या संघटनेसोबत कार्य करणार नाही, असे मत, असे सडेतोड उत्तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आर एस एसच्या संस्थापकाला गोवळकरला दिले होते. याचे संदर्भ आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणाले होते हे आपण सोहनलाल शास्त्री यांच्या शब्दात पाहूयात. Ambedkar called Rashtriya Swayamsevak Sangh a poisonous tree. It happened when Doctor Babasaheb Bhimrao Ambedkar was the first law minister of independent India. Ambedkar never visited the R S S office, but the chief of R S S had visited Ambedkar's office on seventh September nineteen forty-nine. The R S S ideologue and the second chief of R S S, M S Golwalkar, popularly known as Guru Golwalkar, met Doctor B R Ambedkar, the law minister in, in Delhi. He sought Ambedkar's support for R S S. Do you know what Ambedkar replied? Ambedkar's reply was straightforward and frank. When Golwalkar requested Ambedkar for support to R S S at the time, Ambedkar reacted by saying, R S S is a poisonous tree. R S S dreaming of the Peshwa rule. It is not possible to be with you. I cannot support you. It is what Ambedkar replied to M S Golwalkar. It is evident from the statement that Ambedkar called the Rashtriya Swayamsevak Sangh a poisonous tree. The Scheduled Caste Federation will not have any alliance with any reactionary party such as the Hindu Mahasabha or R S S. Scheduled Caste Federation, Hindu Mahasabha व राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अशा प्रतिक्रियावादी संघटनांसोबत कोणत्याही प्रकारची युती करणार नाही, गठबंधन करणार नाही. Doctor Babasaheb Ambedkar, Writing and Speeches, volume seventy, part one, page number four zero two. म्हणजे या ग्रंथामध्ये या सर्व संदर्भ आलेले आहेत. जे लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानण्याचे सोंग करतात आणि आर एस एस सोबत जाऊन कार्य करतात, एक प्रकारे बाबासाहेबांचा जो काफिला आहे तो संपवण्याचे कार्य करत आहेत, त्यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्या या ग्रंथाचे पुन्हा एकदा अध्ययन करावे. बाबासाहेब आंबेडकर आणि आर एस एस संघटनेचे जे संस्थापक आहेत त्यांच्या दोघांमध्ये चर्चा झाली आणि बाबासाहेब आंबेडकर यांनी आर एस एसच्या संस्थापकाला जे उत्तर दिले याचे वाचन या तथाकथित आंबेडकरवादी लोकांनी करणे गरजेचे आहे. Sujat Ambedkar, Prakash Ambedkar आणि वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आर एस एसच्या विरोधात विशाल मोर्चा काढला. संभाजीनगर येथे जे आर एस एसचे ऑफिस आहे तिथपर्यंत त्यांनी मोर्चा काढला. या संघटनेवरती बंदी आणावी अशी मागणी त्यांनी केली, परंतु या देशाच्या प्रशासनाने त्यांच्यावर कार्यवाही करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यांना अटक करण्याचे लोक भाषा करत आहेत. बावनकुळे नावाच्या एका मंत्र्याने सुजात आंबेडकर यांना राष्ट्रद्रोही ठरवण्याचे षडयंत्र केलेले आहे.
सुजात आंबेडकर हे आर एस एसच्या विरोधात बोलतात. सुजात आंबेडकर काय भारताचे टॅक्स पेयर आहेत का? जे संघटना, जी व्यक्ती आर एस एस या संघटनेच्या विरोधात बोलते, त्यांच्या विरोधात कार्य करते, ते सर्वच्या सर्वजण राष्ट्रद्रोही असल्याचे मत या व्यक्तीने केलेले आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नसते, भारतीय संविधान नसते, आणि जर भारतीय संविधान नसते तर देशातील मूल निवासी बहुजन समाज, मग तो मराठा असो, ओबीसी असो, एस सी असो किंवा एस टी असो किंवा जो स्वतःला तथाकथित सवर्ण समजतो, ओबीसी समाजातील, एस सी समाजातील, एस टी समाजातील जो पुढारलेला उच्च शिक्षित आणि उच्च पदावर जो कार्य करत आहे, जो स्वतःला सवर्ण समजतो, तो देखील आज गुलामगिरीमध्ये गुलामगिरीमध्ये पडला असता. त्यांच्यावरती देखील खूप आज खूपच अन्याय अत्याचार झाले. मित्रांनो, या संघटनेच्या विरोधात आंदोलन करण्याची क्षमता केवळ आणि केवळ आंबेडकर यांच्यामध्ये आहे आणि आंबेडकर यांनी पुन्हा एकदा दाखवून दिलेली आहे की संविधानाच्या रक्षणासाठी, या देशातील मूळ निवासी बहुजन समाजाच्या हक अधिकारांच्या रक्षणासाठी जर कोण कार्य करत असेल तर ते केवळ आणि केवळ आंबेडकर करत आहेत. ही वेळ आहे समस्त आंबेडकरी लोकांनी एकत्र येण्याची. जे लोक, जी संघटना, जे नेते असा दावा करतात की ते बाबासाहेब आंबेडकर यांचे मिशन पूर्ण करण्यासाठी कार्य करत आहेत, अशा सर्वच्या सर्व लोकांनी एकाच व्यासपीठावर येऊन, एकाच मंचावर येऊन बाबासाहेबांचा काफिला पुढे नेण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे, संघर्ष केला पाहिजे. आपापसामध्ये कोणत्याही प्रकारची युगो तद्वतच अहंकार त्यांनी ठेवू नये. बाबासाहेब आंबेडकर यांचे मिशन पूर्ण करणे हाच एक मात्र उद्देश त्यांनी ठेवला पाहिजे. मित्रांनो, मान्यवर बहुजन नायक काशीराम म्हणाले होते की we are dependent independent India. आणि Dr Ambedkar देखील गांधीजींना म्हणाले होते की Gandhi, I have no homeland. सध्याची परिस्थिती देखील अशीच बनलेली आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा काफिला पुढे नेण्याची जबाबदारी आपली आहे आणि यासाठी सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न करणे गरजेचे आहे. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून buddha डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचारास सहकार्य करा. ही नम्र विनंती. नमो बुद्धाय. jai bhim, जय सम्राट अशोका.